नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, सगळेजण आता रमाला घराच्या बाहेर जाऊ नको असं सांगत असतात, पण शशिकांत मुकादम मुलाला काही आठवत नाही, त्याला काही आठवण करून देण्याचा प्रयत्न करायचा नाही. रमामुळे त्याला त्रास झालेला मला चालणार नाही. रमासमोर तो हात जोडून म्हणतो, हे घर सोडून लवकरात लवकर जायचं. आणि आजीही म्हणते, आता आपल्याकडे तोच एक पर्याय आहे, पूर्वीसारखं सगळं करायचं आणि तू मागचं जे सगळं काही विसरलं आहे त्यामुळे रमा तुला तुझ्या आईच्या घरी जावंच लागेल. तेव्हा रमा त्यांच्यासमोर हात जोडत असते, काहीतरी मार्ग काढूया, पण कोणी तिचं ऐकलं नाही. मग ती तिची बॅग भरण्यासाठी तिच्या रूमकडे जात असते आणि तिच्या मागे मागे लगेचच रेवा जाते आणि रेवा बघते कोणी पाहतंय की नाही. आणि रेवा रमाला सांगते, मला तुझ्याशी बोलायचं आहे, थांबतेस का? हळूच मागे वळून पाहते आणि तिच्या कानाजवळ हळूहळू म्हणत असते, बघ नियतीलाही हेच मान्य होतं की माझा प्रेम मला पुन्हा भेटावं, माझा अक्षय पुन्हा माझ्या पदरात नशिबाने टाकला आहे. त्याला पूर्वीचं काहीच आठवत नाही, त्याला फक्त आठवते ती फक्त मी आणि मीच. तेव्हा आमच्या दोघांमध्ये तू पुन्हा कधी येण्याचा प्रयत्न करू नको. आम्हाला दोघांना सुखाने आयुष्य घालवायला देवाने संधी दिली आहे, तर तूही आमच्यामध्ये येऊ नको. काय नशीब आहे बघ, एक काळ होता तू मला उद्ध्वस्त करायला निघाली होती आणि आत्ता स्वतःचा संसारच उद्ध्वस्त होऊन बसलाय. देवाची हीच इच्छा समज आणि इथून कायमची निघून जा, असं रेवा रमाला सांगू लागते. आणि रमा म्हणते, ते माझ्यावर खूप प्रेम करायचे, ज्या क्षणी त्यांना आठवेल त्या क्षणाला ते पुन्हा माझ्यावर पहिल्यासारखं प्रेम करतील. आणि तू हे जे काही म्हणत आहे ते थोड्या वेळासाठीच आहे. आणि नंतर रेवा तिच्या रूममध्ये येते. तिला फार आनंद झालेला असतो. अक्षय तिच्यावर प्रेम करतो, तिला I love you म्हणाला आणि तिच्याशिवाय तो राहू शकत नाही, सारखं तिचंच नाव त्याच्या तोंडात आहे. हे सगळं जाणल्यानंतर तिला इतका आनंद होत असतो. तिला पूर्वीसारखं तिचं प्रेम पुन्हा मिळणार, अक्षय तिचा तिला परत मिळणार म्हणून इतका आनंद झालेला असतो, नाचत असते ती अक्षरशः. आणि त्याच वेळेला रूमचा दरवाजा कोणीतरी ठोठावतं आणि लगेचच ती म्हणते, कोण आले कलमडायला, कोणास ठाऊक, हा अभिच असेल नक्कीच, असं म्हणत ती लगेचच दूर दरवाजा खोलण्यासाठी जाते. आणि दरवाजा उघडल्या उघडल्या समोरून तिला अभिच दिसतो. अभिला ती म्हणते, काय झाले, ये ना आत, तुझा चेहरा एवढा हिरमुसलेला का दिसतोय? मग ती त्याला हाताला धरून आणते आणि कॉटवर बसवते. त्याला विचारू लागते, काय झालंय, तुझा चेहरा एवढा का उतरलाय? मला माहिती आहे आत्ता सध्या सगळ्यात वाईट परिस्थिती आहे.
वाईट परिस्थिती आहे.
आत्ता आपल्याला फक्त अक्षयचा विचार करायला हवा. अक्षय बरा झाला पाहिजे, पूर्वीसारखं त्याला सगळं आठवलं पाहिजे की नाही. आपणही आता तोच प्रयत्न करणार. मला माहिती आहे तुला वाईट वाटत आहे, पण आता आपल्याकडे दुसरा मार्गच नाही, आपल्याला अक्षयसाठी हे सगळं करावंच लागेल, असं म्हणत त्याच्यासमोर रेवा रडत असते आणि सांगते, आपल्याला थोड्या दिवसांसाठी देवानी वेगळं केलं आहे बघ ना, पण काय करायचं, आपला अक्षय बरा झाला पाहिजे की नाही. अक्षयवर तू किती प्रेम करतो, अक्षयला तुला बरं करायचं आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला थोडे दिवस वेगळे व्हावंच लागेल, आपल्या काळजावर मोठा असा दगड ठेवावाच लागेल. आणि लगेच ती तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढते. अभिचं लक्ष नसतं, अभि रडत असतो आणि त्याच्या हातामध्ये ती ते मंगळसूत्र देऊ करते आणि तो बघतो, तिला रागवतो, हे मंगळसूत्र तू तुझ्या गळ्यातनं का काढलंस गं?
तेव्हा ती म्हणते, हे सगळं अक्षयसाठी करते ना मी. अक्षय जर बरा व्हायचा असेल तर त्याला हे मंगळसूत्र दिसायला नको, हे तुझ्याजवळ राहू दे, असंही रेवा बोलत असते. अभिला हे सगळं मान्य नसतं, मंगळसूत्र काढायची गरजच नव्हती असंही तो म्हणत असतो. पण ती म्हणते, जर माझ्या गळ्यात ते दिसलं तर तो मला 10 प्रश्न करेल ना, म्हणून हे तू जपून ठेव तुझ्याजवळ. आपल्याबरोबर नियतीने कसला खेळ खेळलाय बघ ना, आपण इतके जवळ असूनही आपल्याला जवळ येता येणार नाही, असं म्हणत ती त्याला प्रेमाने जवळ घेते, लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तो तिच्यापासून दूरही जाणार नाही आणि अक्षयजवळ तिला जायची संधीही मिळेल. त्याच्यासमोर ती रडण्याचे नाटकं करू लागते आणि अभिच्या हातात मंगळसूत्र असतं, तो ते मंगळसूत्र पाहून खूप त्याला वाईट वाटत असतं. माझ्या इतक्या जवळून रेवा पुन्हा वापस चालली म्हटल्यानंतर त्याला वाईट वाटत असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल की रमा तिच्या रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्या गेल्या तिला अक्षयसोबत घालवलेले क्षण आठवू लागतात. कसे ते क्षण होते, त्या दोघांनी एकमेकांसोबत प्रेमाने घालवले, त्याने तिच्यावर प्रेम व्यक्त केलं, कधी कधी तो रडला असेल, काय झाला असेल, सगळं काही क्षण तिला आठवत असतात. तिच्या मांडीवर डोकं ठेवून त्याने डोळे बंद करून आपलं मन शांत केलं असेल. कितीतरी क्षण, कितीतरी दिवस, सगळं काही तिच्या डोळ्यासमोरून झरझर असं जाऊ लागतं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तिला इतक्या चांगल्या गोष्टी आठवत असतात तिला जुन्या, पण त्याच्यातच तिला शशिकांत मुकादमाचे ते शब्द आठवतात, प्लीज माझ्या मुलासाठी हे घर सोडून निघून जा. आणि ती पुन्हा भानावर येते आणि ढसाढसा रडू लागते. आता हे सगळं फक्त अक्षयसाठी करावंच लागणार. अक्षयला थोड्या दिवस जोपर्यंत काही आठवत नाही तोपर्यंत त्याच्या डोळ्यासमोर यायला नको, नाहीतर त्याच्या मेंदूवर ताण आल्यावर काय होईल कुणास ठाऊक. म्हणून तिला रडायला येत असतं. ती रूम सोडताना तिला वाईट वाटत असतं. त्यातली एकूण एक गोष्ट तिला काढायची असते. तो विचार करूनच तिला रडणं काही थांबत नसतं. तितक्यात तिच्या मागणं सीमा येते. सीमा तिला समजवत असते आणि सीमा तिला म्हणते, हे बघ, एक ना एक दिवस अक्षयला त्याचं सगळं भूतकाळ आठवेल आणि तो पुन्हा तुझ्यावर पूर्वीसारखं प्रेम करेल. काही काळजी करू नको, आपला अक्षय पुन्हा बरा होईल आणि पूर्वीसारखा तुझ्याशी वागेलही. तेव्हा ती म्हणते, हो आई, मला माहिती आहे माझा अक्षय पुन्हा वापस येईलच, पण तोपर्यंत आपल्याला हे सहन करावंच लागेल, असं ती म्हणू लागते आणि रडू पण लागत असते. पण तिला आता रूममधली सगळी आवराआवर करायची असते आणि तिचे सगळं सामान काढून त्या दोघांच्या सगळ्या आठवणी काढून टाकायच्या असतात. आणि ती लगेचच तिथनं एक बॅग घेते. बॅगमध्ये तिच्या सगळ्या वस्तू ती सगळं ठेवायला सुरुवात करते. प्रत्येक गोष्टीसोबतची आठवण तिला आठवत असते. सगळं ती सीमाला सांगत असते, आम्ही दोघांनी हे केलं तेव्हा ही आठवण आहे, ते केलं तेव्हा ती आठवण आहे, असं सगळं काही तिला आठवत असतं. तिला ना एक साडी काढल्यावरती आठवण येते की ही साडी जी होती ना ती अक्षय मी माहेरी गेले की त्याला झोप यायची नाही, मग तो त्या साडीला घ्यायचा आणि कवटळून झोपवून घ्यायचा आणि त्याला माझी आठवण येत नसायची. मग तेव्हा सीमाला ती सांगताना सीमाला रडायला येत असतं, खरं आहे गं, पण आता ही साडी तू घेऊन जाशील ना? तर ती म्हणते, हो आई, मला ही साडी न्यावं लागेल, नाही तर इथे राहिली तर ते विचारतील हे कोणाचं आहे, काय आहे, त्यांना आठवण यायला नको ना.
सगळं काही ते आठवणीने आईला एकूण एक गोष्टीची वस्तूंची माहिती सांगत असते आणि त्या आठवणी ऐकून सीमालाही छान वाटत असतं. सीमाही आनंदी असते. पण आता या क्षणाला आपल्याला अक्षयसाठी हा एवढा मोठा पाऊल उचलावाच लागणार म्हणून त्यांना वाईटही वाटत असतं. आणि रमा प्रत्येक गोष्ट काढून मग ती आईंना दाखवायची आणि काय कुठे ठेवायचं सगळं काही ती सांगत असते, हे जपून ठेवा, ते जपून ठेवा. आणि एक स्वेटर तिने जे विणलेलं असतं अक्षयसाठी ते तिने बाहेर काढलं आणि ती म्हणते, आई हे स्वेटर ना मी घेऊन जात नाही, हे ना यांच्यासाठी इथेच राहू द्या. यांनी जर कधी प्रश्न केला ना तुम्हाला हे स्वेटर इथे कसं, तर तेव्हा तुम्ही सांगा हे तुम्ही विणलेलं आहे, माझं नाव नका सांगू, पण हे ना त्यांच्याकडेच राहू द्या. मग सीमाई तिला म्हणते, हो चालेल राहू दे, त्याला मी असंच सांगेल. आणि त्या स्वेटरच्या आठवणीही ती सांगत असते. आठवणी सांगता सांगता तिला रडायलाही येत असतं. मग ते पुन्हा ते सगळं ठेवून देते आणि तिला मग आठवणीतली तिला ग्रीटिंग कार्ड आठवतात, दिसतात, ते सगळे ती पॅक करून तिच्या बॅगेत घेत असते. तिला एक पिगी बँक आठवते आणि ती म्हणते, आई तुम्हाला आठवते ही पिगी बँकचं स्टोरी? तेव्हा ती म्हणते, हो माझ्या चांगलीच आठवणीत आहे, मी कधीच विसरणार नाही. ती पिगी बँक तिने उचलली आणि परत नेऊन ठेवली. म्हणते, एक ना एक दिवस ह्या सगळ्या गोष्टी यांना आठवेलच ना, असं म्हणत दोघेही रडत असतात आणि त्या सगळ्या वस्तूंना पाहून त्यांना वाईट वाटत असतं. मग सगळ्या वस्तू ती तिच्या बॅगेत भरायला सुरुवात करते तिच्या तिच्या. त्याच्यामध्ये सीमाला ती चांगल्या आठवणींची आठवण करून देते आणि सीमा म्हणते, हे बघ तू काळजी करू नको, एक ना एक दिवस अक्षयला सगळं काही नक्की आठवेल. ते तितक्यात पाठीमागनं शशिकांत मुकादम येतो आणि तो म्हणतो, अजून आवराआवर केली नाही बाई, लवकर आवर, माझ्या मुलाला मला घरी आणायचं आहे आणि तुझं इतका टाइमपास इथे चालला आहे, मला चालणार नाही. माझ्या मुलासाठी पटपट आवरायचं, सगळं घाणघुण सगळी उचलायची आणि नीट निघायचं, असं म्हणत तिच्यावर तो चिडत असतो. सीमा म्हणते, अहो थोडी तरी दया करा, थोडी तरी हे करा ना, थोडं प्रेम तरी दाखवा. पण शशिकांत मुकादम तिलाही म्हणतोय, बिंडोक तुला समजत नाही का कुणाची बाजू घ्यावा, तुला आत्ता मुलगा जास्त महत्त्वाचा हवा, आपल्याला आपला मुलगा घरी आणायचा आहे, तुला ह्या मुलीचंच काय एवढं कौतुक वाटतंय, लवकर हिला घराबाहेर काढ बरं, असं म्हणत तो बाहेर निघून जातो. आणि ती म्हणते सीमा रमाला की जे काही झालं ते खूपच वाईट आहे, पण माझ्या नवऱ्यावरती तू रागवू नको, त्यांच्या वतीने मी माफी मागते. तेव्हा ती म्हणते, आई तुम्ही काय माझी माफी मागत आहेत. आणि नंतर ती सगळ्या फोटोंकडे पाहू लागते. ते सगळे फोटोग्राफ्स अक्षयने तिच्यासाठी आणले होते, किती सरप्राईज मोठं दिलेलं सगळं काही तिला आठवत असतं. प्रत्येक फोटो मग ती एक एक करून काढून पॅक करायला ठेवायला घेत असते. आणि सगळ्यात मोठा फोटो जो असतो त्याच्याजवळ गेल्यानंतर तिला अक्षयची इतकी आठवण येते, अक्षयला जणू काही ती समोरच पाहत आहे आणि त्याला पाहून ढसाढसा रडू लागते आणि त्या फोटोला मग ती खाली उतरवते. खाली उतरवल्यानंतर ती ते सीमाकडे देते. सीमाला सांगते, सगळे फोटो आई तुम्ही ना व्यवस्थित पॅक करून ठेव. तेव्हा सीमा म्हणते, सगळं काही जपून ठेवेल मी, तू अजिबात काळजी करू नको आणि लवकरच तो दिवस पुन्हा येईल जेव्हा हे सगळे फोटोग्राफ्स त्या भिंतीवर असतील. असं म्हणत असताना रमाला रडायला येत असतं. रमाला ते क्षण आठवत असतात जेव्हा रमाला अक्षयने डोळे बंद करून आणलं आणि रूममध्ये डोळे उघडल्यानंतर समोर इतके छान छान फोटो अक्षयने आणून लावलेले असतात, अर्थासोबतचे, ते त्याच्यासोबतचे. ते क्षण आठवून तिला वाईट वाटत असतं, रडत असते आणि सीमा तिला रडू नको म्हणून जवळ घेते, मिठी मारते, तिची समजूत घालत असते आणि तिला उभारी देत असते सीमा. आणि हे सगळं होत असताना ती प्रत्येक फोटोकडे पुन्हा पुन्हा वळून वळून पाहत असते आणि सीमा तिला म्हणते, अजिबात काळजी करू नको, हे सगळे फोटो लवकरच तो दिवस येईल जेव्हा भिंतीवर असतील आणि अक्षय तुला घरात घेऊन येईल, असं म्हणत ती तिची समजूत काढते. आणि रमा मात्र खूपच रडत असते. ती सगळे फोटो पुन्हा पुन्हा पाहत असते आणि बॅग घेऊन निघणार तेव्हा तिला एक गोष्ट पुन्हा आठवते की काही राहिलं तर नाही. ती मागे वळून बघते आणि तिच्या दारावरचा अक्षय आणि रमाचा नेमप्लेट दिसते. तेव्हा ती म्हणते, काय दिवस आले आहे. माहेरीवरून जेव्हा मुलीची पाठवणी होते तेव्हा तो दिवस असतो ना, तसा आजचा हा माझ्या नशिबात आलेला हा दिवस, माझी सासरवरून पाठवणी होत आहे, कसली कमनशिबी आहे मी, असं म्हणत ती स्वतःला बोलत असते आणि रडू लागलेली असते. सीमा तिची समजूत घालत असते. तिला मागे वळून पाहिल्यानंतर पुन्हा आठवतं की आरशावरती आपली टिकली लावण्याची सवय. मग ती त्या सगळ्या टिकल्या काढून घेते आणि ती आरसा पुसता पुसताही तिला फार रडायला येत असतं, कारण ती प्रत्येक आठवण तिच्या आणि अक्षयच्या आयुष्यातली होती, ती सगळी काही अशीच पुसून टाकावी लागत आहे म्हणून तिला वाईट वाटत असतं. ती आरसा पुसल्यानंतर तिची बॅग घेते आणि आईंना म्हणते, येते मी, असं म्हणत ती लगेच बॅग घेऊन बाहेर जात असते. बाहेर जात असताना समोरून तिला रेवा आणि अभि दिसतात. अभि तिच्याकडे पाहत असतो. रेवाला मात्र फार आनंद होत असतो. आता ही जाणार म्हटल्यानंतर आपलंच ह्या घरावर राज्य असणार. बाहेर जायच्या आधीच समोरून तिची आई येते. आईला पाहिल्यानंतर ती घाबरते. आता तिच्या आईला ती काय उत्तर देणार हे तिला लक्षातच येत नसतं. आणि तिची आई तिला म्हणते, बघ ना गं, मी सॉरी, मी इथे आले, मला यायचं नव्हतं, पण अर्थाना काही केलं तुझ्याशिवाय राहतच नाही. मी खूप प्रयत्न केला पण ती खूप रडत होती म्हणून तुझ्याकडे घेऊन आले. आणि लगेचच रमा तिला घेते, तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, मग तिचं रडणं थांबवते. आता आनंद आजीला म्हणतो, आता ही गेल्यानंतर तू अर्थाला कशी सांभाळणार आहे, आता काय मार्ग काढशील? अर्थाला सांभाळण्यासाठी रमा ही एकच व्यक्ती लागते, तुला चांगलंच माहिती आहे, तिला कोणीच शांत करू शकत नाही रमा सोडून. जान्हवी म्हणते, खरंच आजी, अर्थाना रमाशिवाय राहूच शकणार नाही, आता काहीतरी मार्ग काढावाच लागेल. आता हा सगळा काय प्रकार आहे म्हणून कावेरी आणि मंगलच्या काहीच लक्षात येत नसतं. ती विचारू लागते, काय झालं आहे, म्हणजे रमा कुठे चालली आहे, तुम्ही हे सगळं काय बोलत आहात? तेव्हा आनंद आजीला म्हणतो, आता ह्या प्रश्नाची उत्तरे काय द्यायची तूच दे बरं, तुला काय वाटतं, काय सांगायचं आता? तेव्हा मात्र आजी आणि हे सगळेजण चिडलेले असतात. कावेरी चिडलेली असते, माझी मुलगी बॅग घेऊन कुठे निघाली, हा सगळा काय प्रकार ह्या घरात चालू आहे, मला कोणी सांगाल का काय घडत आहे?
आणि हे सगळं ती विचारू लागते समोरूनच. मग कोणी उत्तर देत नव्हतं. रमा तिला म्हणते, आई मी तुला नंतर घरी गेल्यावर सगळं नीट सांगते, आता इथून चल बरं. तितक्यात शशिकांत मुकादम मग उत्तर देतो, तुमची मुलगी तुमच्याकडे आम्ही पाठवत आहोत परत. असं म्हटल्यानंतर लगेचच मंगल म्हणते, तुम्ही दरवेळेला काहीतरी कारणं काढतात आणि माझ्या रमाला घराबाहेर काढण्याची संधी मी शोधत असतात, नक्कीच तुमचा काहीतरी डाव असेल, काय चाललं आहे तुमचं म्हणत ती भांडू लागते. कावेरी ही चिडलेली असते, काय प्रकार आहे हा, तू का बरं माझ्या घरी परत येणार आहे? सीमाला ती विचारते, काय झालं आहे सीमा, मला काहीतरी सांगाल का तुम्ही? सीमा मात्र नजर खाली करून उभी असते. शशिकांत मुकादम तिला म्हणतो, कावेरी तुला मी सांगतो काय झालं आहे, माझ्या मुलाची स्मृती गेली आहे, त्याच्या मेंदूवर ताण येईल असं काहीही करायचं नाही, तो रमाला विसरून गेला आहे, तो रमाची ओळख फक्त रेवाची मैत्रीण अशीच ओळखतो आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्या मेंदूवर ताण येईल असं काहीही करायचं नाही. मग ते तिला तिच्याशी बोलण्यासाठी शेवटी आजी समोर जातात. रमाला वाईट वाटत असतं हे सगळं घडत असताना. रेवाला मात्र फार आनंद होत असतो, लवकरात लवकर ही कधी घराबाहेर जाते असं तिला झालेलं असतं. आणि कावेरीला मग आजी सांगू लागते की माझ्या नातवाची स्मृती गेली, त्याची तब्येत बरी नाही, त्याला काही आठवत नाही, तो रमाला फक्त रेवाची मैत्रीण म्हणून ओळखतो, त्यामुळे आता त्याच्या मेंदूवर ताण येईल असं डॉक्टरने काहीही करायला लावलेलं नाही, त्याच्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे की थोड्या दिवस जोपर्यंत त्याला काही आठवत नाही तोपर्यंत तुमची मुलगी तुमच्याकडे राहील. कावेरी म्हणते, हा मात्र तुम्ही एकदम चांगला मार्ग काढला आहे हां, असं तुम्हालाच जमू शकतं असं म्हणत ती त्यांच्याशी भांडू लागते. आणि मंगलही म्हणत असते, तुम्ही माझ्या रमाला बाहेर काढण्यासाठी नेहमीच काहीतरी संधी शोधत असतात, आता तर तुमच्याकडे आयती चालून संधी आली आहे, तुम्ही ती कशी सोडणार ना, काहीच मार्ग नाहीत का रमाला घरात ठेवण्याचा, काहीतरी कारण सांगू शकतो ना काहीतरी. तेव्हा आजी म्हणते, आम्हाला तर काही सुचत नाही आहे काय करावं, आता आमच्यासमोर फक्त अक्षयचा विषय आहे. आणि शशिकांत मुकादम म्हणतो, तुमचे हे जे काही नाटकं आहे ते आत्ताच्या आत्ता बंद करायचं, तुमच्या मुलीला घ्यायचं आणि निघायचं. कावेरीला मात्र हे सहन होत नसतं, ती म्हणते काहीतरी मार्ग शोधायला हवा ना. मग ती शशिकांत मुकादम म्हणतो, मग या घरात तिला मोलकरीण म्हणून ठेवू का मी, आमच्याकडे मोलकरीण म्हणून काम करणारी रमा चालेल का? असं म्हटल्यानंतर आता कावेरीला धक्का बसला आहे. आता रमाला घरात ठेवायचं म्हणजे फक्त मोलकरीण हे एकच कारण असणार असं ऐकल्यानंतर कावेरी मात्र संतापते, तिचा एकदम संताप होऊन जातो. आईसमोर नंतर प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की रमा हातपाय जोडत असते, मला यांना एकदा घरात येताना पाहायचं आहे. पण आजी म्हणते हे काही शक्य नाही, कारण अक्षय तुला ओळखत नाही, तुला इथे पाहिलं तर तो 100 प्रश्न विचारेल, त्यापेक्षा तू तो याने अगोदरच निघून जा बरं. मग रमा तिची बॅग घेऊन अर्थाला ठेवते त्यांच्या घरी आणि निघतच असते. ती निघून गेल्यानंतर अक्षय घरी येतो आणि आता पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.